नमस्ते.
खरं तर आज तुम्ही नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रदर्शनाला भेट द्यायला आलाय.
राबवणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत दहा गटांची स्थापना त्यांनी केलेली आहे.
कशी या सगळं प्रदर्शनाबद्दल काय आवडलं तुम्हाला, काय सूचना?
स्थापना गटातील शेतकरी उत्पादक कंपनी देखील त्यांनी सुरू केलेली आहे.
नाही, अतिशय आम्ही खरं तर खेड कृषी उत्पन्न बाजार मंडळ हे सगळं बघायला आलो की कशा पद्धतीने आमचे सगळे संचालक प्रशासन त्या ठिकाणी आलो की शेतकऱ्यांच्यासाठी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून ग्लोबल जे कृषी महोत्सव होतोय नेमकी कशा पद्धतीने त्याची अरेंजमेंट आहे, काय शेतकऱ्यांना कितपत फायदा आहे.
आदरणीय जिल्हा पुरवठादारांच्या आपण स्वागत करूया. पुढील आहे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर शरद पोपट लोंढे, कार्यक्षेत्र आहे थोरत पशु पशुधन विकास अधिकारी, पशु वैद्यकीय दवाखाना क्रमांक युपी व पीजी मध्ये गोल्ड मेडल मिळालेले जे अधिकारी आहेत, जोरदार टाळ्या वाजवा.
पण इथं आल्यानंतर हा तर हा सगळा बघितला, परंतु लाईव्ह शेती काय आणि लाईव्ह शेतीमध्ये बदललेलं तंत्रज्ञान कसं आहे, त्याचा शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक पद्धतीने कसा फायदा होऊ शकतो.
त्याचबरोबर युपीएससी मार्फत पशु पशुधन विकास अधिकारीचा दोन हजार बाराला रुजू झाले.
एखादी गोष्ट डेमो म्हणून विकायला ठेवणं हा भाग वेगळा की तीन महिन्याने असं होऊ शकतं, पण प्रॅक्टिकलमध्ये तीन महिन्याने असं होत आहे हे दाखवणारा हा जो डेमो आहे याच्यामध्ये लाईव्ह जे आहे ते फार कन्सेप्ट भारी वाटली.
जुन्नर आंबेगाव तालुक्यात त्यांचं आदर्श असं काम आहे. अशा लोंढे साहेबांचा देखील या ठिकाणी सत्कार होतो आहे.
आणि अतिशय इथं आमच्या खेड तालुक्यात देखील अनेक शेतकरी आले.
यानंतर काही विशेष सत्कार या ठिकाणी होत आहेत. नेशनल इव्हेंट मॅनेजमेंट या कंपनीचे श्री
साधारणपणे अनेक शेतकऱ्यांशी आम्ही चर्चा करतोय की कशा कशा पद्धतीने तर शेतकरी सॅटिस्फाय आहे. नवीन तंत्रज्ञान काय, जगाच्या पाठीवरती आज जग बदलत चाललंय आणि बदललेल्या तंत्रज्ञानामध्ये आपण कुठे आहोत.
रुपेश कोरटकर आणि संतोष पराड तो गेले चार दिवस सतत सातत्यानं कार्यशील असलेला संतोष आणि या सगळ्या धनशेपाची व्यवस्था पाहणारे
आज इस्रायलची शेती पहिले ते टेक्नॉलॉजी पंजाब हरियाणामध्ये येते, पण तीच टेक्नॉलॉजी आमच्या शेतकऱ्यांना देखील ग्रामीण भागातली आली पाहिजे. ही जी भावना आहे केव्हीकेची ती अतिशय महत्त्वाची आहे. आणि त्या भावनेतनं आमचे सुजित भाऊ असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय मनापासून गेल्या अनेक वर्षाची जी भावना आहे शेतकऱ्यांना मनापासून सॅटिस्फाय आहे.
इव्हेंट मॅनेजमेंटचे एक अतिशय जाणकार असे संतोष पराड यांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
आम्ही बघितलं इथं आम्हाला जे आवडलं इलेक्ट्रिक बेल आवडला की आधुनिक क्रांतीमध्ये फार भारी आहे.
पीएसपीएमचे सौ भाग्यश्री नलावडे, चला भाग्यश्री नलावडे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
परसबाग आवडली की सर्वसामान्य माणूस दोन पाच गुंठ्यामध्ये करू शकतो. स्टॉल किंवा हे तर सगळं झालंच, परंतु अशा काही हटके गोष्टी आहेत त्या अतिशय मार्मिक वाटल्या, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या वाटल्या आणि बदललेल्या तंत्रज्ञानानुसार निश्चितपणानं त्याचा फायदा भविष्यामध्ये शेतकऱ्यांना होईल.
ग्लोबल कृषी महोत्सवामध्ये आपण विशेष लकी ड्रॉ एक स्कीम ठेवली होती.
सभापती, तुम्ही चाकणच्या जास्त जवळ आहे, आम्ही थोडं जरा जास्त लांब आहे.
भाग्यश्री ताईंचा सत्कार या ठिकाणी होतोय.
पण जे एम I D सीचं लोन आहे किंवा गुंठेवारीचं जे लोन आहे ते आता तुमच्यापर्यंत पोहोचलंय, आमच्यापर्यंत यायला सुजित भाऊ काय फार वेळ लागेल अशी परिस्थिती नाही आहे.
महिला वर्ग जास्त आहे, मी तुम्हाला सांगतो. शेती आणि शेती तंत्रज्ञानाचं दीड लाख पेक्षा जास्त महिलांपर्यंत कृषी तंत्रज्ञान पोहोचवणाऱ्या या भगिनी आहेत.
ह्या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी शेती करायची विसरून गेला आहे, जमिनीचे बाजारभाव वाढल्यामुळे त्याच्याकडं शेतकऱ्याचा कल वाढलाय.
जोरदार टाळ्या वाजवा. तसा आमचा सगळ्यांचा शेतीशी संबंध असतो, पण आपण शेतीशी
कसं पाहता या सगळ्याकडे?
नाही, एक गोष्ट आहे, आमचा तालुका सेमी तालुका झाला, निम्मा औद्योगिकीकरण झाले, तीस चाळीस टक्के अजून बागायती त्याच्यात दोन धरणं आहेत, त्यामुळं थोडंसं मिक्स आमच्याकडे कल्चर आहे.
नातं तोडलेलं असतं. पण या तंत्रज्ञानातनं विकसित करणाऱ्या, महिलांना विकसित करणाऱ्या आपल्या भाग्यश्रीताई लकी ड्रॉचे प्रायोजक म्हणून या ठिकाणी काही सत्कार आहे.
पण अजूनही जुन्नर आणि आंबेगावला पूर्णपणे शेती आधारित आहे आणि हे वातावरण चांगलं आहे, हे पोषक आहे.
ग्रामपंचायत वडवाडीचे सरपंच राजेंद्र भाऊ मेळे यांचा सत्कार या ठिकाणी होतो.
इंडस्ट्री आली म्हणजे फार प्रगती होती असं नाही, हा भ्रम खोटा आहे.
या राजेंद्र यांनी लकी ड्रॉचं प्रायोजक या ठिकाणी दिलाय.
इंडस्ट्री ठीक आहे, आज जुन्नरपासून काय चाकण जवळ जवळच आहे किंवा आंबेगावपासून आता बायपासमुळे फार जवळ आहे, इझी ॲक्सेस आहे.
जय मल्हार कृषी सेवा केंद्र याचे जय मल्हार कृषी सेवा केंद्राचे नितीन भुजबळ सर.
परंतु जगाच्या टेक्नॉलॉजीमध्ये शेती आणि शेतीची क्रांती फार महत्त्वाची आहे. आणि औद्योगिकरणापेक्षा माझ्या हिशोबाने सभापती म्हणून माझं मत आहे की गड्या आपली शेतीच बरी.
धन्यवाद.
शेतकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही? या अ, प्रदर्शनात जे शेतकरी येतात त्यांना काय आवाहन करणार?
राजेंद्र नाईक साहेबांनी लकी ड्रॉसाठी आपल्याला ग्रामपंचायतीच्या मार्फत प्रायोजकत्व दिलं.
नाही, या शेतकऱ्यांना मी निश्चित आवाहन करेल की ही अपॉर्च्युनिटी आहे. कृषी विज्ञान केंद्र आणि सरकारच्या वतीने तुम्हाला अपॉर्च्युनिटी आहे.
धन्यवाद. त्यांनी सायकल भेट दिलेली आहे.
वेगवेगळे प्रयोग काय, वेगवेगळे काय, सगळं तुम्हाला एका हबमध्ये, एका झोनमध्ये त्या ठिकाणी मिळत आहे आणि याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शेतीमध्ये क्रांती करायला, शेवटी हौसे नवसे गवसे सगळेच येणार आहेत, परंतु ज्यांना खऱ्या अर्थाने काहीतरी करायचं आहे ते सगळे आले, त्यांच्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे आणि शेतकऱ्यांनी त्याचा फायदा करून घ्यावा असे माझं आव्हान आहे सभापती म्हणून.
जय मल्हार कृषी सेवा केंद्राचे नितीन यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. मुक्ताई पतसंस्था वाघोली यांनी देखील आपल्याला मोठं प्रायोजक प्रायोजकत्व दिलेलं आहे. सुरेश
आजचा युवक आहे जो अ, काही शेतीकडे वळतोय, काही नोकरीच डिपेंड आहे नोकरीवर, त्या युवकांसाठी काय सांगाल?
आदरणीय मामांना विनंती असेल, आपण मुक्ताई पतसंस्थेचं या ठिकाणी
नाही, निश्चितपणानं जर शेती तुम्ही चांगली केली तर बघा, युवका रोजगारापेक्षा बेरोजगारापेक्षा रोजगार आणि हा उद्योग शेतीतनं देखील आज हॉर्टिकल्चर सारखे छोटे छोटे काही प्रोजेक्ट आहेत की ते वेगळे आहेत.
सत्कार स्वीकारावा. विघ्नहर ज्वेलर्सचे मुळे आदेश,
तुम्ही आज तुम्ही यशोगाथा किंवा मी काही काही बघतो आता सभापती झाल्यापासून शेती क्षेत्रातलं बरंच काय काय बघतो, वीस गुंठ्यामध्ये वेगवेगळे प्रयोग, असे जे प्रयोग आहेत किंवा गुलाबाची शेती किंवा हे जे काय आहेत ते ज्याला काम करायचं आहे त्याला काही अवघड नाही.
विघ्नहरचे मुळे आदेश, शिवचिलंब ट्रॅक्टरचे निलेश काकडे
मी चार पाच इंजिनियर असे बघितले की पंचवीस पंचवीस लाखाचे पॅकेज नाकारून ते भारतात आले आणि त्यांनी त्याच्यामध्ये काम केलं.
आणि मल्हार ॲग्रोचे विकास वाघ.
जर तुम्ही भावना ठेवली आणि शंभर टक्के त्याच्यामध्ये योगदान ठेवलं, चांगले क्रिएटिव्ह केलं तर नक्कीच चांगलं काहीतरी होईल.
धन्यवाद सर.
कृषी क्षेत्राचं, कृषी क्षेत्र म्हणजे उत्पादन केल्यानंतर मार्केटिंग हा शेतीतला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
यानंतर श्री गवई सर.
त्याच्यामध्ये दुवा म्हणून तुम्ही सगळी मंडळी आजच्या तारखेला काम करतायत.
रावळखंड कृषी विज्ञान केंद्राच्या समारोप प्रसंगी उपस्थित असणाऱ्या सर्व उपस्थितांचे सहर्ष
संचालकांनी, सभापतींनी, बाजार समितींनी ह्याच्यातून काय शिकलं पाहिजे अशा प्रदर्शनातून असं वाटतं?
निश्चितपणानं हे प्रदर्शन असू द्या किंवा नाशिकचं सह्याद्री आपलं विलास शिंदेचं असू द्या, हे आपल्याला आयडॉल आहेत की नक्कीच ह्या ह्याच्यातनं कशा पद्धतीने आणि ह्या अशा ह्याच्यातनंच माणसाकडे जात्या.
स्वागत. यानंतर या समारोप प्रसंगी सुरुवात पीडीसीसी बँकेचे उपाध्यक्ष आदरणीय श्री सुनील साबोलीकर.
उद्या याच्यातनं चार शेतकऱ्यांना जरी हे मिळालं, त्यातले चाळीस शेतकरी होतील, त्यातले चारशे शेतकरी होतील, तोच खरा या इव्हेंटचा सक्सेस आहे. आणि मला खात्री आहे की अतिशय चांगला इव्हेंट झाला, शेतकऱ्यांच्यासाठी समाधानाची भावना निश्चितपणाने आहे.
Thank you.